दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. ग्राहक म्हणून आलेल्या एका ऑर्केस्ट्रा बार कलाकार तरुणीला सोलापुरात ऑर्केस्ट्रा बारमध्ये काम मिळवून देण्याचा आमिष दाखवून एका हॉटेलात बोलावून घेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि विवस्त्र करून चित्रीकरण करून समाज माध्यमांमध्ये प्रसारित करण्यासह रिव्हॉल्व्हर काढून धमकवल्याप्रकरणी एका सराफाला पोलिसांनी अटक केली आहे. माणिक नारायण पेटकर असं आरोपीचं नाव आहे. यातील पीडिता ऑर्केस्ट्रा बार कलाकार तरुणी सव्वीस वर्षाची असून ती मूळ आग्रा येथील रहिवाशी आहे. मंगळुरू येथील एका ऑर्केस्ट्रा बार कलाकार मैत्रिणीच्या सांगण्यावरून गेल्या फेब्रुवारी महिन्यात ती काम मिळवण्यासाठी सोलापुरात आली होती. ऑर्केस्ट्रा बारमध्ये काम मिळवण्याच्या प्रयत्नात असताना तिने सराफ बाजारात माणिक नारायण पेटकर याच्या सराफ पेढीमध्ये स्वतःच्या भावासाठी सोन्याची अंगठी खरेदी केली. तिथे त्याच्याशी नारायण पेटकर यानं ओळख करून घेत तिचा संपर्क क्रमांक घेतला. अनेक ऑर्केस्ट्रा बार मालकांशी आपल्या ओळखी असून त्यांच्या माध्यमातून आपण काम मिळवून देऊ शकतो असं त्यानं आश्वस्त केलं होतं. दरम्यान नारायण पेटकर यानं थोड्याच दिवसानंतर पीडितेशी संपर्क साधून ऑर्केस्ट्रा बारमध्ये काम मिळवून देण्याची थाप मारत बार्शी टोलनाक्यावर ऑटोरिक्षातून येण्यास सांगितलं. तेथे गेल्यानंतर नारायण पेटकर यानं तिला जवळच्या हॉटेलात नेलं. याच हॉटेलात अनेक ऑर्केस्ट्रा बार मालकांची उठबैस होते असं सांगत नारायण पेटकर यानं स्वतःची कौटुंबिक व्यथा मांडली. यावेळी पीडितेला शरीर सुखाची मागणी केली, परंतु आधी संशय आल्यामुळे पीडितेने तीव्र विरोध केला असता नारायण पेटकर यानं बळजबरीनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसेच तिचे विवस्त्र अवस्थेत चित्रीकरण केलं आणि समाज माध्यमात प्रसारित करण्याची धमकी दिली. घडलेल्या प्रकाराची वाच्यता होऊ नये म्हणून त्यानं एक रिव्हॉल्व्हर काढून पीडितेच्या दिशेनं रोखून पुन्हा धमकावलं असं सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. नारायण पेटकर यास अटक केली असता त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत झाली आहे, तर पीडित तरुणीला महिला सुधारगृहात पाठवण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.